तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत स्वयंशासन दिन साजरा मुख्याध्यापक जीवन जाधव हो, तर उपमुख्याध्यापक अक्षरा कोव्हाळे यांनी केले उत्कृष्ट कार्य औसा हो। तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे आठवीच्या वर्गाचा स्वयंशासन दिन व समारोप सोहळा साजरा करण्यात आला यावेळी आठवी वर्गातील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षिका म्हणून काम पाहिलं पहिली ते सातवी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलं एक दिवसीय स्वयंशासन दिनानिमित्त आठवी वर्गातील विद्यार्थ्यांनी अगदी खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांना विद्या देत प्रत्येक वर्गात जाऊन शिकवणी दिली यावेळी मुख्याध्यापक म्हणून आदिती जीवन जाधव या विद्यार्थिनीने मुख्याध्यापक पदी काम करताना प्रत्येक शिक्षक व शिक्षिका आपल्या तासिका कशा घेतात कसं शिकवतात हे प्रत्येक वर्गावर जाऊन मुख्याध्यापक आदिती जाधवीने काम पाहिलं आपली जिम्मेदारी घेऊन काम पाहिले जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत स्वयंशासन दिन साजरा करण्यासाठी राजेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका आशा मित्रे व शाळेतील शिक्षिका पारसेवार सूर्यवंशी गरड यांनी विशेष लक्ष देऊन विद्यार्थ्यांना स्वयंशासन दिनासाठी तयारी केल्याचं विद्यार्थिनी यावेळी सांगितलं यावेळी केंद्रीय या मुख्याध्यापक सोमनाथ देशमाने बिरादार सर राजेवाडी मुख्याध्यापिका आशा मित्रे महानंदा सूर्यंशी सविता पारसेवार राधा बिराजदार सहशाळेतील शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते माझे नाव अक्षरा कोहळे आज मला जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापिकाचं पद मिळालं आहे मला आज मुख्याध्यापिकेचा पद मिळून खूप आनंद झाला आहे आज आज मित्रे मॅडम आणि सुरंशी मॅडम पारसे मॅडम यांनी दहा दिवसा खाली आम्हाला सांगितलं होतं की स्कूल डे हा कसा असतो मग आम्ही हे स्कूल डेची तयारी केली होती आमच्या वर्गातील काही मुलींनी आमच्या वर्गातील संचिता श्वेता, श्वेता श्वे, प्रांजली वैष्णवी या मुलींनी काही शिक्षिका शिक्षिकाचं पद घेतलं होतं या सगळ्या मुलींनी वर्गावर जाऊन खूप छान शिकवलं आहे नमस्कार मी श्वेता, श्वेता उजंदे, आज आमच्या शाळेत स्कूल डे होता मी शिक्षिका बनले होते मी चौथीच्या वर्गावर शिकवायला गेले तिथे मला अनुभव आला की शिक्षक होणे कसे असते मी तिथे मी एक पाठ शिकवला ते पाठ शिकवल्यास मला असं वाटलं की शिक्षक बनणे खूप म गरजेचे आहे खूप चांग खूप भारी अनु अनुभव आला शिक्षक काय काम करतात हा मला आज समजलं शिक झालं खूप ज्ञान देणं खूप अवघड असत ते आज आम्ही केलं एवढे वर्ष शिक्षक कसे शिकवत असतात आज आम्हाला अनुभव आला धन्यवाद नमस्ते मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या शाळेतून या शाळेमध्ये आज आमच्या शा शाळेमध्ये स्वशासन दिन साजरा करण्यात आलेला होता इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचा स्वशासन दिन होता सर्व विद्यार्थ्यांनी एवढ्या छान प्रकारे शिक्षकाची भूमिका बजवले प्रत्येक काने वर्गात जाऊन आपला त्यांना जो विषय आवडतो तो, तो विषय सर्व आवडीने शिकवला आज आमच्या शाळेमध्ये स्वशासन दिनानिमित्त आदिती जाधव झाली होती आणि मुख्याध्यापिका अक्षरा कोहाळे ही होती आणि एकूण अठरा विद्यार्थ्याने शिक्षकाची भूमिका बजवलेली होती यामधून त्यांना पुढे जाऊन काय करायचं काय नाही हे याच्यामधून समजतं काय बोलायचं लाखन नमस्कार मी आदित्य जाधव आमच्या जिल्हा परिषद शा शाळेत आज स्कूल डे साजरा आज स्कूल डे होता म्हणून आम्ही सर्व मुलींनी साड्या वगैरे घालून मॅडम जसा तयार होऊन येतात तसं तयार होऊन आलो मला मॅडमनी मुख्याध्यापक बनवले होते मला वाटत होतं की मुख्याध्यापकला काही काम नसते पण आज बनून आम्हाला कळालं की मुख्याध्यापकला किती काम असतंय वगैरे आज तासिका वगैरे आम्हाला मला वर्गात जाऊन कळाले की सर्व मॅडमनी सुद्धा खूप छान शिकव शिकवले आणि आमच्या मैत्री मॅडम पारसाळ मॅडम सुरवशी मॅडम सर यांनी शिकोल, आम्हाला का, काल परवा दिवशीच नियोजन लावून दिलं होतं म्हणून आज आम्हाला सगळं सोप्यात सोपं गेलं करण्यासाठी धन्यवाद नमस्ते आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा थांबरवाडी या ठिकाणी स्वयंशासन दिन आणि निरोप समारंभ आठवीच्या मुलींना निरोप देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी या सर्व आठवीच्या वर्गातील मुलींनी अतिशय छानपणे सकाळपासून सगळ्या वर्गामध्ये अध्यापन केलेलं आहे आणि या अध्यापनातून त्यांना असं समजलं की पुढे चालून जर भविष्यात त्यांनी जर शिक्षिका झाल्या तर आपल्याला त्याचा काय अनुभव येतो वर्ग कंट्रोल कसा करावा लागतो आणि मुलांना शांत बसून स्वतःचे विषय कसे व्यवस्थित समजावून सांगावे लागतात आणि लहानपणी त्यांनी जो गोंधळ केलेला आहे तो गोंधळ आता या मुलांमध्ये आहे तो कसा कंट्रोल करायचा आणि व्यवस्थित कसं शिकवायचं याचं नॉलेज त्यांना पुढच्या भविष्यामध्ये व्हावं म्हणून हा एक कार्यक्रम दरवर्षी आम्ही आपल्या शाळेमध्ये घेतो या वर्षी आठवीच्या वर्गामध्ये भर भरपूर मुलींची संख्या आहे सोळा सतरा मुली आहेत आणि त्यांनी प्रत्येक वर्गात जाऊन खूप छान भा म्हणजे अध्यापन केलेलं आहे आणि थोडक्यामध्ये की बाबा त्यांना एक अनुभव आला की भविष्यात जाऊन जर त्यांनी शिक्षिका झाल्या तर त्यांना पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहोत आणि त्यांनी आम्हाला खूप छान म्हणजे वर्ग कंट्रोल केला आज सकाळपासून ते सगळ्या वर्गांमध्ये सगळे विषय शिकवत आहेत आणि अध्यापन पण व्यवस्थित करत आहेत त्यामुळे या सर्वांचं मी अभिनंदन करते नमस्कार माझे नाव संचिता सोमवंशी मी आता आठवी वर्गात शिकते मी तांबर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या शाळेत शिकते आज आमच्या शाळेत स्वयं शासन निरोप आठवीचा निरोप समारंभ होता स्वयं शासन दिन म्हणजे आम्ही सर्वजण आमचं आम्ही शिक्षक बनणार आणि एकेका वर्गावर वर्गा जाऊन शिकवणार आमच्या शाळेतील आदित्य जाधव ही मुख्याध्यापक व अक्षरा कोहाळे ही उपमुख्याध्यापक झाली होती आमच्या शाळेतील मॅडम सूर्यवंशी मॅडम मेत्रे मॅडम पारसर मॅडम यांनी आम्हाला दोन चार दिवसा खाली या स्वयंशासन दिनाची सर्व पूर्व तयारी सांगितली होती आम्ही सर्वांनी आमच्या वर्गातील वर वर सर्व मुली आणि मुलं सर्वांनी तासिका पाडून वर्गावर गेलो होतो आणि तिथे शिकवलं आम्हाला आज कळालं की शिक्षकाची जबाबदारी किती मोठी असते आणि किती मोठ आम्हाला ज्ञान शिक्षक देतात आम्ही आज जाऊन आज थोडस मोलाचा वाटा विद्यार्थ्यांना दोन गोष्टी आमच्या महत्वाच्या सांगितल्या धन्यवाद जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी आज इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थिनींचा स्वयंशासन दिन आज अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला आठवीच्या विद्यार्थ्यामध्ये आदिती बिराजदार हिने मुख्याध्यापक पदाची जिम्मेदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साकारली आणि नंतर अक्षरा कोहाळे ही उपमुख्याध्यापक या पदावर आज आरूढ झाली होती आणि त्यांनी अतिशय चांगली आपली जिम्मेदारी या ठिकाणी पार पडली व इतर आठवीच्या सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या ठिकाणी सर्वजण शिक्षक म्हणून या ठिकाणी अतिशय महत्वाची अशी भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पडली या सर्वांनी प्रत्येक वर्गावर अतिशय चांगल्या पद्धतीचं चा अध्यापन या विद्यार्थ्यांना केलेलं आहे त्यासाठी आमच्या शाळेतील श्रीमान बिरादार सर मेत्रे मॅडम पार्शिवार मॅडम राधा मॅडम सुरवशी मॅडम यांचं अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं ला आहे आणि अतिशय सुंदर असा हा स्वयंशासन दिनाचा कार्यक्रम या शाळेमध्ये आज पार पडला आहे औसा प्रतिनिधी जीवन जाधव हो।